नमस्कार महाराष्ट्र, आजची महत्त्वाची बातमी. सगळीकडे इंग्रजी शाळेची ओढ असताना सातारा शहरातील अनंत इंग्लिश स्कूल सातारा मात्र शैक्षणिक प्रगतीसाठी दिवसेंदिवस नावारूपास येत आहे. जाणून घेऊया काय कारणे असतील या अनंत इंग्लिश स्कूल साताराच्या प्रगतीची. रामभाऊ, तुम्ही सांगा, आपल्या परिसरात एवढ्या मोठ्या शाळा असताना अनंत इंग्लिश स्कूल सातारा या शाळेची पटसंख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. काय कारणे असतील यामागे?
त्याचे कारण असे आहे, अनंत इंग्लिश स्कूल म्हणजे ऐंशी वर्षाची परंपरा लाभलेली शाळा आहे. शाळेच्या माजी विद्यार्थ्यांनी कलेपासून विज्ञानापर्यंत आणि विशेषतः क्रीडा क्षेत्रात भरपूर यश मिळवले.
गुरुजी, तुम्ही सांगा, आपल्या शाळेत अभ्यासाबरोबरच क्रीडा आणि कला याबाबतीत विद्यार्थ्यांना संधी मिळते काय?
नक्कीच. शाळेत उत्तम क्रीडांगण आहे, प्रशिक्षित शिक्षक आहेत. अनेक विद्यार्थी जिल्हा, राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर चमकलेत. फक्त तेच नाही, प्रयोगशाळा, संगणक कक्ष, गणित कक्ष, इंग्लिश लॅब अशा सगळ्या अद्ययावत सुविधा उपलब्ध आहेत. आणि हो, तिथे मुलांना संवाद कौशल्य वाढवण्यासाठी विशेष मार्गदर्शन दिलं जातं. शिक्षक खूप अनुभवी आहेत आणि मुलांशी आपुलकीने वागतात. शाळेचे वातावरणही खूप प्रेरणादायी आहे. संस्कार, शिस्त आणि सृजनशीलता यांचा सुंदर संगम इथे आहे.
गुरुजी, तुम्ही सांगा, नामांकित इंग्रजी शाळेपेक्षा काय दिले जाते तुमच्या शाळेत?
मॅडम, इंग्रजी शाळेत नुसता पेहराव आणि पाठांतराचा भडीमार असतो. आपली शाळा विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकास साधणारी संस्था आहे. प्रत्येक मुलाला त्याच्या कवतीप्रमाणे शिक्षण दिले जाते.
तर पाहिले गावकऱ्यांनो, आजच्या घडीला अनंत इंग्लिश स्कूल सातारा शाळा उत्तम शिक्षण देणारी उत्तम संस्था ठरत आहे. वेगवेगळ्या उपक्रमातून शासनाच्या निदर्शनाखाली उत्तमात उत्तम संस्कार देण्याचे कार्य आपल्या अनंत इंग्लिश स्कूलमधूनच केले जाते. त्यामुळे तुमच्या मुलांना पण अनंत इंग्लिश स्कूल सातारा या शाळेतच टाकावे.